DRAGON PALACE बद्दल मला असं काय माहीत झालं की मी एकही क्षण न थांबता 250 किलोमीटर प्रवास करून आलो. नेमकं मला असं काय माहीत झालं की जे तुम्हाला माहिती नाही आणि काय आहे इथे इतकं खास? थांबा थांबा, पुढे तुम्हाला सांगतो. मग पब्लिक बोला गोगल, हे पा गोलेची मॉडेल #RitanshVlogger. ही भूमी भारतात आहे, पण याचं नातं जपानशी जोडलेलं आहे. जसे या प्लेस बद्दल मला माहीत झालं, मी धावत पळत इथे आलो. सोबत मम्मी पप्पाला पण घेऊन आलो. पण मला थोडं उशीर झाला, कारण की आधी पहिलेच लाखो लोक आलेले आहेत. ते पहा, झाडापेक्षाही उंच स्तूप दिसत आहे. आम्ही सगळे ततीच चाललो. तती गेल्यावर माहीत झालं की ते तर बंद आहे. फुटले का तुम्ही सांगा बरं, याच्या आतमध्ये काय आहे? तर बंद आहे म्हणून समोर गेलो. समोर तुम्हाला दीक्षाभूमी सारखं स्तूप दिसणार. मला तर वाटलं की मी परत दीक्षाभूमीच आलो. आता या स्तूपच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी वरती चढलो अन घ्या, महामानवांचे दर्शन झाले. परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केलं.
राजा नवकोटीचा राजा, दयाळू दाता माझा.
मला तर ही भूमी लय आवडली. अजून तुम्ही पण या बरं वेळ काढून. मी विजयादशमीच्या दिवशी म्हणजे धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या दिवशी आलो, म्हणूनच अति लय गर्दी आहे. एवढे लोक कुठंच नसतात, पण आपल्या कार्यक्रमात नेहमीच असतात. जेव्हा मी लहान होतो ना, तेव्हा अगस पायना घोडे गाड्या काही दिसल्या की पप्पाला नांदा लावू, यात बसायचं आहे, यात बसायचं आहे. झुकझुक गाडी तर आमच्या हृदयात अजूनही बसेल आहे. पण ते म्हणतात ना, गेले ते आठवणी, राहिले ते दिवस, तसंच झालं आपल्या संग. आम्ही जे पाहण्यासाठी आलतो ते भूमी काय दिसत नव्हती, पण शेवटी चालू चालू थकलो. पहिले पाणी पिलं, मग उलचकच गोड बोर खाल्लं. एकच खाल्लं बरं, तेही हिटगू हिटगू. ही नगरी, ही भूमी एवढी मोठी आहे ना पब्लिक, अति दिवस पण कमी पडते पूर्ण फिरण्यासाठी. चालू चालू पोचलो सगळ्यात मेन ठिकाणी. सगळ्यात मेन आहे हे DRAGON PALACE. अरे बापरे, किती सुंदर आहे प्लेस. मी तर हे पाहूनच माझी खुशी ढगात नाही मावत होती. तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, हे आहे DRAGON PALACE. याला लोटस टेम्पल ऑफ नागपूर असं पण म्हणतात. हे टेम्पल भारतात आहे, पण याचं नातं थेट जपानशी जोडलेलं आहे. या ड्रॅगन पॅलेसची स्थापना 1999 मध्ये झाली. जपानमधल्या ओगावा सोसायटीने बांधकाम केलं. म्हणजे जपानी लोकांची शांततेची भावना किती मोठी आहे पहा बरं तुम्ही. ही भूमी भारत जपान मैत्रीचं जिवंत उदाहरण आहे. म्हणून तर भारताला लँड ऑफ बुद्धा म्हणतात. यार, मी जर नागपूरला राहत असतो ना, या ठिकाणी मी रोजच आलो असतो. मस्त शांत वातावरण, सुंदर दृश्य, नागपूरकरांची मजा साहेबा. या लागते नागपूरमध्ये राहायले. तथागत गौतम बुद्धांना वंदन केलं.
दुःख पापे जिथे, ऐसा नदीचा किनारा, मोहमाया जिथे.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या फॉलो करून. काही चुकलं असेल तर सांगा आणि हा व्हिडिओ एवढा शेअर करा की सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.